मुख्य प्रश्न आज एक विद्यार्थी म्हणून आहे. ज्याच्या सांगण्यावरून खंडणी मारण्यात आली होती त्याच्याच सांगण्यावरून ह्या मग त्याच्या सांगण्यावरून जर ह्या करण्यात आली असेल तर तो माणूस आज सह आरोपी का नाहीये? खऱ्या अर्थाने ही घटना झाल्याच्या 2-3 महिन्यानंतर तो माणूस आज राजीनामा देतो. तो माणूस म्हणजे तो धनंजय मुंडे आज राजीनामा देतो. राजीनामा देताना असं ट्विट करतो की मी माझ्या पर्सनल आजारपणामुळे मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे. म्हणजे आमच्यावर तुम्ही उपकार करत आहात का? ज्या पालकमंत्र्यांचं किंवा ज्या मंत्र्यांचं काम असतं जिल्हा सांभाळणं, तालुका सांभाळणं, महाराष्ट्र सांभाळणं, ते जर कायदा आणि सुव्यवस्थेला धाब्यावर बसवत असतील तर आपण कुणाकडून अपेक्षा करायच्या?
संतोष देशमुखावरती जे अन्याय अत्याचार झालेले आहेत, मुळातच ही परिस्थिती कुठल्याही महाराष्ट्राच्या व्यक्तीवर येऊ नये. धनंजय मुंडे तो कोण आहे, कुठल्या राजकारणाचा संबंध आहे की तो कुठल्या पदाला आहे, पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र म्हणतो आपण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण महाराष्ट्र म्हणतो. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आपण मानत असू ना, तर तो एक माणूस आहे आणि हा तो चुकीचं केलं. ज्या छत्रपती शिवरायांना हा टकमक टोकावून टाकून दिले तर यांना निश्चितच फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि प्रत्येक गावात जर अशी फाशीची शिक्षा करणाऱ्याला झाली तर खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की राजकारण पुन्हा एकदा समाजकार्याचं माध्यम बनेल.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणाचे जे काही फोटोज आहेत ते काल समाज माध्यमांवरती आले आणि आज संपूर्ण दिवसभर या फोटो आणि व्हिडिओजवरती वेगवेगळे कमेंट जे आहेत या सोशल मीडियावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट उसळलेली आहे. एकूणच प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाला हळहळ वाटावं अशा पद्धतीचं एक क्रूर हत्याकांड जे आहे ते संतोष देशमुख यांच्या बाबतीत घडलंय. आपल्यासोबत काही तरुण आहेत, पुण्यातलेही सर्व तरुण आहेत, त्यांना या सगळ्या संदर्भात नेमकं काय वाटतं हेच जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याशी बोलतोय. तू फोटोग्राफ्स पाहिले असतील, अतिशय संतापजनक आहेत, क्लेशदायक असे फोटो आहेत, काय वाटतंय?
म्हणजे आरोपी किंवा हे किती खालच्या पातळीला जाऊ शकतात, परंतु संतोष अण्णा देशमुख यांची पद्धतीने केलेली आहे. म्हणजे आम्हाला एक एक्झाम्पल सेट करायचंय की याच्यानंतर आमच्या विरोधात कोणी उभाच नाही राहिला पाहिजे. कारण या घटनेचं मूळ जर पाहायचं झालं तर 2 ते 3 महिन्यापूर्वी आबादा कंपनीला खंडणी मारण्यात आली होती. ती खंडणी घ्यायला त्या कंपनीच्या मध्ये सुदर्शन घुले किंवा यांच्यासोबतचे अन्य सहकारी गेले होते. त्यावेळी एका दलित वॉचमॅनने ह्यांना तिथं थांबवलं, म्हणून या लोकांनी त्याला मारहाण केली आणि त्याच्याकडून बोलण्यासाठी कुठेतरी एक कॉम्प्रोमाइज सरपंच म्हणून मस्साजोगचे भांडणं मिटावं, मिट्ट घेण्यात यावं म्हणून संतोष अण्णा देशमुख ते मिटवण्यासाठी गेले होते. त्याच्याबद्दलचा राग मनात ठेवून म्हणजे एका दलित बांधवाच्या मदतीला संतोष अण्णा देशमुख गेले, हा ह्याच्या मदतीला कसं काय आला, त्याचा राग मनात ठेवून संतोष अण्णा देशमुख यांची क्रूरपणे कोणाच्या सांगण्यावरून करण्यात आली हा आमचा एक मुख्य प्रश्न आज एक विद्यार्थी म्हणून आहे. ज्याच्या सांगण्यावरून खंडणी मारण्यात आली होती त्याच्याच सांगण्यावरून ह्या, मग त्याच्या सांगण्यावरून जर ह्या करण्यात आली असेल तर तो माणूस आज सह आरोपी का नाहीये? खऱ्या अर्थाने ही घटना झाल्याच्या 2-3 महिन्यानंतर तो माणूस आज राजीनामा देतो. तो माणूस म्हणजे तो धनंजय मुंडे आज राजीनामा देतो. राजीनामा देताना असं ट्विट करतो की मी माझ्या पर्सनल आजारपणामुळे मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे. म्हणजे आमच्यावर तुम्ही उपकार करत आहात का? ज्या पालकमंत्र्यांचं किंवा ज्या मंत्र्यांचं काम असतं जिल्हा सांभाळणं, तालुका सांभाळणं, महाराष्ट्र सांभाळणं, ते जर कायदा आणि सुव्यवस्थेला धाब्यावर बसवत असतील तर आपण कुणाकडून अपेक्षा करायच्या? फक्त त्यांना सहआरोपी करून नाही, फक्त मंत्रिपदाचा राजीनामा देऊन नाही, तर त्यांना आमदारकी या पदावर देखील राहण्याचा नैतिक अधिकार धनंजय मुंडेकडे आज राहिला नाहीये. त्याच्यामुळे त्यांना तर सहआरोपी केलंच पाहिजे, त्यांना जेलमध्येही टाकलं पाहिजे. कारण हे महाराष्ट्राचा जो एक वारसा आहे, नेत्यांचा जो एक वैचारिक वारसा यशवंतराव चव्हाणांपासून सुरू होतो. मी ILS law कॉलेजचा विद्यार्थी आहे. यशवंतराव चव्हाण हे आमच्या लॉ कॉलेजचे विद्यार्थी आहेत, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. हा जो नेत्यांचा एक वैचारिक वारसा आहे जो RR पाटलांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतो, आस्थादायक पाहायला मिळतो. आरोप झाल्या ती लगेच राजीनामा, परंतु इथं निर्लज्जपणे या माणसावर आरोप होत राहिले. परंतु धनंजय मुंडे जशी मुंगी ही सातरेला चिपटून बसते, सोडत नाही, म्हणजे ती तेवढी आहारी दिलेली आहे, तिला तेवढी ते व्यसन लागलेलं आहे त्या सातरेचं, त्या मुंगीला.
अगदी.
तसं धनंजय मुंडे या माणसाला पदाचं, पैशाचं आणि सत्तेचं व्यसन लागलेलं आहे, त्याच्यामुळे तो चिपकून होता. आज या सरकारवर कुठेतरी दडपण आलं, महाराष्ट्र सरकारवर, हे जे तिघ सरकार चालवत आहेत या तिघांवर कुठेतरी महायुतीच्या सरकारवर दडपण आलं. जेव्हा ते फोटोज पब्लिक डोमेनमध्ये तुमच्या आणि माझ्या समोर आले तेव्हा त्यांच्यावर दडपण आलं आणि म्हणून आज त्यांचा राजीनामा देण्यात आला. नाहीतर आजपर्यंत आज तादायत हे तिन्ही जे आघाडी युतीचे पक्ष आहेत, जे सरकारमध्ये आहेत, ही तिन्ही पक्ष धनंजय मुंडेला सर्रासपणे वाचवण्याचं काम करत होते.
त्यामुळेच काय तुमचं म्हणणं काय आहे, त्याला सहआरोपी आरोप
त्यांना सहआरोपी केलंच पाहिजे, ते मुख्य आरोपी आहेत. खरं तर सहआरोपी पण नाहीये. धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून आबादा कंपनीला खंडणी मारण्यात आली. धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून त्या वाल्मिक कराडनं खंडणी मारायला लावली कुणाला? सुदर्शन घुलेला. धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून मस्साजोगचे सरपंच जो मध्ये येत आहे या प्रकरणाच्या, त्यांना मारहाण झाली, क्रूरपणे मारहाण झाली आणि त्यात त्यांचा, त्याच्यामुळे धनंजय मुंडे हे मुख्य आरोपी आहेत, त्यांना शिक्षा भोगावीच लागणार आहे. आणि या देशामध्ये आम्ही कायद्याचे विद्यार्थी आहोत, या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आणखी आहे.
नक्कीच. गेल्या काही महिन्यांपासून म्हणजे 3 महिने झाले संतोष देशमुख हत्या झाला आणि या काळामध्ये धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जात होता. नैतिकतेच्या आधारावर त्यांनी राजीनामा द्यायला हवा होता, मात्र आज ते राजीनामा देत आहेत. एकूणच तू कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीकडे बघतो?
खरं तर असं झालंय की काल जे फोटो समोर आले ते आधीच पोलीस प्रशासनाकडे होते खरं तर, पण ते समोर येऊ दिले जात नव्हते. पण जसे ते समोर आले तसे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आणि राजीनामा घेतला गेला. खरं तर हा राजीनामा खूप आधीच घ्यायला पाहिजे होता. जशी घटना झाली त्यानंतरच हा घेणं अपेक्षित होतं, परंतु वारंवार कुठेतरी आपण असं म्हणू की पाठीशी घालण्याचा सुद्धा प्रयत्न होतोय. जसं की स्वारगेटचा परवाचा विषय असेल की स्वारगेट तिथं एका मुलीवर बल आणि काही कुठल्याही प्रकारची ऍक्शन घेतली जात नाही. वेगवेगळे लोक तिथं येऊन वेगवेगळ्या संघटना तिथं येऊन मोर्चे काढतात, तिथं वेगवेगळ्या गोष्टी होतात, परंतु जी कारवाई व्हायला पाहिजे प्रत्यक्ष पद्धतीची ती कारवाई कुठेही होत नाही. त्या मुलीला ते जे फोटो आहे तिच्या वडिलांचे ते बघून तिला काय वाटत असेल, तिच्या मनावर काय काय यातना होत असतील. ही घटना झाली ही तर वेगळी गोष्ट आहे, पण त्याचा कोणी विचार करतंय का? आपल्या नेत्यांना फक्त वरती राहणं किंवा बाकी सगळ्या गोष्टी ते करतात किंवा राहतात, परंतु या सगळ्या गोष्टींचा विचार मग कोण करणार, असा माझ्यासारख्या मुलीला एक प्रश्न पडतो. खरं तर मुली सुरक्षित नाहीयेत तो प्रश्न वेगळा आहे. इथं त्या व्यतिरिक्त पण भरपूर विषय आहे, पण आपले कर्तव्यदक्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यावेळेस आहेत, नाहीतर याआधी सुद्धा मागच्या वेळेस जसे आपले म्हणजे जे वेगळं सरकार होतं उद्धव ठाकरेंचं म्हणा किंवा या ठिकाणी पण भरपूर सारे विषय असे होते की जे दडपण्यात आले किंवा सुशांत सिंहचा विषय असेल किंवा बाकी खूप विषय असतील, परंतु देवेंद्र फडणवीसांनी SITची टीम गठीत करून या सगळ्या गोष्टी मार्गी लावल्यात, याचा आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी स्वागत केलं.
आज दिवसभरामध्ये या फोटोवरती अनेक चर्चा झाल्या असतील, तुमच्या काय चर्चा झाल्या किंवा काय वाटतंय एकंदरीत?
खरं तर मी विधीचे विद्यार्थी आहे, मी नवलमल फिरोदिया महाविद्यालयामध्ये शिकते. आम्ही सर्वच विधीचे विद्यार्थी आहोत. खरं तर सर्व महाविद्यालयामध्ये तीच चर्चा आहे की राजीनामा झाला हे खूप चांगली गोष्ट झाली आणि यापुढे सुद्धा सर्वांना न्याय मिळाला पाहिजे.
कुठेतरी महाराष्ट्राची संस्कृती ढासळत चालली असं वाटतं?
नक्कीच ढासळते. हा प्रकार आपल्या संस्कृतीमध्ये मान्यच नाहीये किंवा हे जे असतील धनंजय मुंडे वगैरे हे कुठल्या कुठल्या प्रकारची संस्कृती, यांनी कुठली संस्कृती आपली बघितली आहे किंवा वाचली किंवा या पद्धतीची संस्कृती यांनी अशी नाही आपली संस्कृती. एखाद्या व्यक्तीचा करण्याचा पण एक पद्धत असते किंवा एक हे असतो, पण तुम्ही एखाद्या व्यक्तीला इतकं म्हणजे हे करतात की तुम्ही अगदी असे फोटो त्याचे व्हायरल करण्यात येतात आणि तुम्हाला फोटो काढावेसे वाटतात. पहिली गोष्ट मला याचीच खंत वाटते खरं तर. म्हणजे आपण एवढा पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, एवढा विचारशील आपल्याकडे लोक आहेत, परंतु तरी सुद्धा आपल्याकडे या गोष्टी वारंवार घडत आहेत.
अगदी नक्कीच. ह्याच्यातला मुद्दा घेऊन आपण पुरोगामी महाराष्ट्रात राहतो आणि पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टी घडतायत, खरं तर फोटो पाहून प्रत्येकाच्या मनाला खिन्न वाटेल अशा पद्धतीचं ते अमानुष पद्धतीचं, तुला नेमकं काय वाटतंय?
खरं तर पहिल्यांदा या सर्व गोष्टीचा मी जाहीरपणे निषेध करतो एक विद्यार्थी या नात्यानं. खरं तर ज्या संतोष देशमुखावरती जे अन्याय अत्याचार झालेले आहेत, मुळातच ही परिस्थिती कुठल्याही महाराष्ट्राच्या व्यक्तीवर येऊ नये.
अगदी.
खरं तर जी महाराष्ट्राची संस्कृती आहे, जी आपली लोकपरंपरा आहे, खरं तर जो महाराष्ट्राचा इतिहास आहे तो खूप जाज्वल्य आहे. खरं तर अशा काही घटनांमुळे आपला महाराष्ट्राचा इतिहास कुठेतरी बुडत जातो की काय, किंवा आपल्या महाराष्ट्रालाच काळीमा फासतो की काय असं वाटायला लागतं. खरं तर संतोष देशमुख किंवा हा किंवा कुठल्या पक्षांच्या दडपणाखाली हा किंवा एका धर्मांच्या किंवा जातीच्या क्लेशाखाली हत्या गेली का काय, ह्याच्या पलीकडे जाऊन मला असं वाटायला लागतं की माणुसकीच्या नात्यानं ही जी हत्या खऱ्या अर्थानं ही एक फक्त संतोष देशमुख कुटुंबालाच धक्का देणार नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक कुटुंबाला धक्का देणार आहे. कारण जेव्हा आपण या माणुसकीच्या नात्यानं फक्त आपण त्या मला असं वाटतं की महाराष्ट्रात आज शांतता ती राहिलीच नाही. खरं तर एक काळ महाराष्ट्र कसा होता आपलं, मला असं सांगावंसं वाटतं की तुमच्या न्यूजच्या माध्यमातून की आहे कसे म्हणावे देशात लोकशाही, खुर्चीमध्ये खुन्यांच्या बसले तर खुले शिपाई, निष्पाप माणसांना ह्या घालतात गोळ्या आणि सत्कार चोरट्यांचे करते ही राजशाही. खरं तर म्हणजे जो धनंजय मुंडे असतील, वाल्मिक कराड असतील, अहो यांचं राजकारण जाऊ दे चुलीत, कारण राजकारणाच्या पलीकडे जाऊन ज्यावेळेस त्या माणसाला एक क्रूरपणे ज्या पद्धतीने आमच्या छत्रपती संभाजी महाराजांवर मला असं वाटतं की तो हत्याकांड कुठे रचला गेला आणि खऱ्या अर्थानं औरंगजेबाची अवलादी पुन्हा एकदा ह्या महाराष्ट्रामध्ये जन्माला येतात की का असं वाटायला लागलं. कारण ते संतोष देशमुख जर एखाद्या दलित मानवाच्या मदतीला जात असेल आणि क्षुल्लक कारणावरनं जर त्याला मी कोण आहे किंवा माझा आका जो धनंजय मुंडे असेल, तो वाल्मिक कराड असेल, तो किती वर्चस्व आहे, त्याचं किती या बीडमध्ये वर्चस्व आहे हे दाखवून देण्यासाठी जर आमच्या संतोष देशमुखचा सेल्फी काढून आणि तो व्हायरल करून म्हणजे आमचा समाज खऱ्या अर्थानं आमचा राजकीय राजकारण आणि आमची हे प्रशासन नेमकं झोपलं की काय आणि फक्त झोपेची सोंग घेते का काय असं मला वाटायला लागतं. निश्चितच महाराष्ट्राला काळीमा फासणारी गोष्ट आहे.
इतकं दूषित हे राजकारण झालंय तर तू एक तरुण म्हणून राजकारणाकडे कसं बघतोय आताच्या?
नाही, खरं तर तरुणमध्ये मी तुम्हाला सांगणार निर्भीडपणे सांगेल की खरं तर मला असं वाटतं की उद्या येणार मीच नव्हे तर माझ्यासारखे अनेक तरुण जो राजकारणाकडे त्यांचा कल असेल, कदाचित नंतर असं वाटेल की राजकारणात गेल्याच्या नंतर हा जातीय राजकारण असेल किंवा एखाद्याला संपवण्याचा प्रयत्न हा राजकारणात केला जातो. राजकारण म्हणजे मुळात राजकारण हा समाजकार्याचं कामच बनलं नाही. राजकारण म्हणजे पुढाऱ्याची पोरं राजकारण करणं किंवा हुकुमशाही करून राजकारण, दडपशाही खाली राजकारण करणं एवढंच आपल्या महाराष्ट्रात राहिलंय. आता जर धनंजय मुंडेकडे बघितलं गेलं, अहो धनंजय मुंडेचा जर बातमी आपल्या महाराष्ट्र म्हणजे किती दुर्दैवी घटना आहे बघा की महाराष्ट्र शासनाला 2 महिने अगोदर कळते की बाबा हा प्रकरण किती गांभीर्याचा आहे. तर महाराष्ट्र शासन बाबा तो एक गृहमंत्री आहे किंवा ह्याच्या आधी पण तो मंत्रिपद भोगलेला आहे, की घरी गृहमंत्री म्हणतो सॉरी, तो मंत्रिपद भोगलेला आहे, तर आपण त्याचं कुठेतरी गुलाम आहोत की काय? जर असे मुख्यमंत्र्याला जर वाटत असेल तर सामान्य लोकांचा अवस्था या महाराष्ट्रात काय असेल? हा प्रकरण फक्त फोटोच्या माध्यमातून बाहेर आलं म्हणून हा प्रकरण एवढं महाराष्ट्रभर चिघळलेला गेला आहे. पण असे कितीतरी प्रकरण, असे कितीतरी संतोष मुंडे सारखे, सॉरी संतोष देशमुख सारखे कितीतरी गावागावामध्ये लोकांच्या ते प्रकरण कधी बाहेर येईल? खरं तर स्वारगेट सारखं प्रकरण जेव्हा बाहेर येतं तरी सुद्धा आमचं प्रशासन झोपेत जातं. तर खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्रात चाललंय काय, आपली लोकपरंपरा कुठे चालली? खरं तर ही म्हणजे मला असं वाटतं की महाराष्ट्रात खरंच ही परंपरा आपली नाहीये. तर लवकरात लवकर त्या जो मला असं याच्यावर शेवटचं एवढंच बोलतो की ज्या ह्या धनंजय मुंडे तो कोण आहे, कुठल्या राजकारणाचा त्याचा संबंध आहे, की तो कुठल्या पदाला आहे, पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र म्हणतो आपण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण महाराष्ट्र म्हणतो. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आपण मानत असू ना, तर तो एक माणूस आहे आणि हा तो चुकीचं केलं. ज्या छत्रपती शिवरायांना हा टकमक टोकावून टाकून दिले, तर यांना निश्चितच फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि प्रत्येक गावात जर अशी फाशीची शिक्षा करणाऱ्याला झाली तर खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की राजकारण पुन्हा एकदा समाजकार्याचं माध्यम बनेल.
नक्कीच. मित्र, तू काय सांगशील? रोज आपण सकाळी उठतो आणि रोज आपल्याला वेगळे वेगळे प्रकरण आपल्या समोर येतात. पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल किंवा राज्यामध्येच तू आता ऐरणीवरती आलेला आहे, तू एक तरुण म्हणून त्या सगळ्या गोष्टींकडे कशा पद्धतीने पाहतो?
एकंदरीत जर बघायला गेलं, पुण्यामध्ये परवा दिवशीचं प्रकरण झालं स्वारगेटचं, त्यात एक दुर्दैवी गोष्ट अशी वाटली की प्रकरण झाल्यानंतर ना पीडितेला, म्हणजे आजपर्यंत आपली परंपरा होती की आपण पीडितेला आधार द्यायचो, पीडितेबद्दल सहानुभूती दाखवायचो, पण या प्रकरणानंतर ना काही वकिलांच्या चुकींच्यामुळे म्हणा किंवा मीडियाच्या काही ह्याच्यामुळे म्हणा, ट्रायलमुळे म्हणा, पण आपण पीडितेला बदनाम करायला सुरू केलं. म्हणजे ती स्वतःच गेली असेल आणि ती पैसेच घेऊन गेलती किंवा चढलीच कशी बसमध्ये. मग इथून पुढे आपण हा विचार करायला पाहिजे की एखाद्या समजा मुलगीवर, स्त्रीवर समजा बलात्कार झाला तर ती कंप्लेंट करायला तरी धजावल काय किंवा धाडस होईल काय, कारण की ती विचार करणार की हा समाज एवढा निर्दयी झाला, एवढा निष्ठुर झालाय की हा उद्या माझ्याच चारित्र्यावर शंका घ्यायला बसलेला आहे. मग हे कुठं तर समाज व्यवस्था आपली बिघडत चालली आहे. किंवा जर आपण पुण्यात कोयता गँग वगैरे जर घटना बघितल्या किंवा परवा दिवशीच्या काही गँग वॉरच्या घटना बघितल्या तर त्यामध्ये मला असं वाटतंय की जे गुन्हेगारीचं सोशल मीडियामधून उदात्तीकरण चालतंय, म्हणजे इंस्टाग्रामवर वगैरे त्याचे रील बनवून त्याचे गाणी पाठीमागं लावून आणि मग तरुणाईला कुठेतरी ते एका गुन्हेगारी विश्वाची भुरळ पडत आहेत किंवा तरुण पोरांना. जर आता मी स्वतः वकील आहे, कोर्टात बघता तर 18 वर्षाच्या खालची पोरं असतात, 16-17 वर्षाची पोरं सगळी गुन्ह्यांमध्ये असतात आणि केस बिस वाढवून त्यांना म्हणजे ते काहीतरी वाटते त्यांना आपण वेगळं करावलंय किंवा आपण काहीतरी कूल आहे, आपण काहीतरी भारी करावलंय. मग हे कुठं उदात्तीकरण जे चालू आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याचा परिणाम आहे आपण पिढी वाया घालवा लागलोय.
नक्कीच. एकंदरीतच तू पण फोटो पाहिले असतील, काय वाटलं फोटो बघून?
या प्रकरणाबद्दल जर बोलायचं झालं तर आज सगळ्या महाराष्ट्राचं मन हेलावून गेलेलं आहे, मन सुन्न झालेलं आहे. म्हणजे आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात एवढं निर्दयी गोष्ट कधी घडलेली नसेल. अखंड महाराष्ट्राच्या इतिहासाला काळीमा फासणारी गोष्ट आहे. म्हणजे मन आमचं एवढं कोणी कसं निर्दयी असू शकते आणि खरोखर समाजामन हेलावून गेलं आणि समाजाच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहिणारे असे फोटो होते ते. म्हणजे जर आपण बघितलं की जो जो त्याच्या तोंडावर मुतलेला आहे सुदर्शन घुले, संतोष अण्णा देशमुख यांच्या तोंडावर, म्हणजे क्रौर्याची किती परिसीमा असू शकते किंवा किती किळसवानं एखाद्याचं विकृत मन असू शकते, तर ते खरोखर त्यातून आम्हाला बघायला मिळालं.
नक्कीच. एकंदरीतच आपण पाहिलं असेल की पुण्यामधल्या शिकणाऱ्या या सगळ्या तरुणांची आपण सगळी मतं ऐकली. एकंदरीतच आज संपूर्ण दिवसभर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचं जे एक नाट्य चालू होतं आणि आपण राजीनामा देतोय तर तो आपल्या वैद्यकीय कारणासाठी आपण राजीनामा देत असल्याचं धनंजय मुंडे यांनी सांगितलं. मात्र एकूणच आता या सगळ्या घटनेवरती राज्य सरकारवरती अनेक टीका ज्या आहेत ते समाज माध्यमांवरती आणि पब्लिक डोमेनमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांची करण्यात आली आणि त्याचे फोटो आता समाज माध्यमांवरती आणि सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत, त्यामुळे कुठेतरी सरकारवरती प्रेशर आलं आणि यामुळं कुठं आज जाऊन धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला किंवा त्यांनी जे काही कारण सांगून राजीनामा दिला ते कारण काय सर्वसामान्य माणसाला काय पटलेलं नाहीये. आणि नेमकं सर्वसामान्य माणूस या संपूर्ण घटनेविषयी काय विचार करतो हे आजच्या आपण व्हिडिओतून जाणून घेतलं. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARliveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.